आज आणल्यात शिवळ्या, म्हणजे ह्या शिंपल्या. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी भाषाप्रमाणे त्याला काही नावं असतील वेगवेगळी, तर आम्ही ह्याला शिवळ्या बोलतो. तर ह्या आता मार्केटमधून आणल्यात, आता धुवून घेऊया. आता ह्या ना गरम करायला ठेवल्या गॅसवर. आता गरम हीटनी त्या वाफ आली ना की त्या दोन भाग होतील त्याचे, आणि मग गोळा त्यातला काढून मग ती मला ब बनवायची आहे, शिंपलीचा मसाला बनवायचा आहे. आणि ह्या टिफिनला नेता येईल. टिफिनला जर आपल्याला न्यायचं असेल तर मग एक शिंपलीचा वगैरे बनवता येणार नाही ना. चला आता याच्यावर झाकण ठेवूया. आता बघा त्यांना वाफ आली ना, आता त्या दोन्ही साईडला ओपन झाले असतील ते बघा, आहे ना. आता आपल्याला एकदम पटकन गोळे काढता येतील त्याच्यामधले. आणि पाणी टाकलं नव्हतं तरी वाफेला बघा कसं पाणी सुटलं ते, कारण ते धुताना शिंपल्यामध्ये गेलं असेल पाणी ना ते. तर आता गॅस बंद करते आणि आता याच्यामधले गोळे काढून घेऊया आपण. आता आपण साहित्य घेतलेलं आहे लागणारं त्याला. हे बघा, कांदा आहे, टोमॅटो, हिरवी मिरची आहे, आलं लसूण, ही आता काश्मीरी मिरची आहे आणि थोडासा खडा मसाला आहे. आणि हे पण हळद मसाला, हिंग, सुकं खोबरं आहे, थोडंसं चिंचेचा कोळ आहे, मीठ आहे. तर आता हे ना आपण पहिल्यांदा कांदा, टोमॅटो सगळं हे भाजून घेऊया तेलावर. तेल ओतून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता कांदा टाकूया. कांदा आणि खडे मसाले, मिरची, आलं सगळंच टाकून घेऊया. माझ्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आता याच्यामध्ये ना खोबरं पण टाकूया भाजायला. आता टोमॅटो आणि मिरची आहे ना, काश्मीरी मिरची, ती टाकूया. आता हे बघा वाटण झालंय, तर गॅस बंद करून हे सगळं मिक्सरला लावून घेऊया.
आता तेल टाकून घेतलं. आता थोडासा लसूण टाकूया. आता हिंग टाकूया. हिंग, हळद आणि मसाला टाकूया. आणि आता याच्यामध्ये ना वाटण टाकूया. आता हे गोळे काढलेत ना शिंपल्यांचे, ते टाकूया. आणि टाकूया मीठ आणि थोडा चिंचेचा कोळ टाकूया. आणि आता थोडं झाकण ठेवूया. झालं आता हे बघा शिंपल्या मसाला रेडी झालाय. आता हा थंड झाला की घट्ट होईल. आणि आता याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर आणि टाकूया बटर. बटरमुळे ना ग्रेव्हीला खूप टेस्ट येते. तुम्ही पण टाकून बघा एकदा ट्राय करून, खूप छान लागते. बघा झाली शिंपला मसाला रेसिपी तयार झाली. आता ही चपातीबरोबर खाऊ शकताय, भाकरीबरोबर खाऊ शकताय आणि टिफिनला न्यायला पण चांगली आहे आणि एकदम टेस्टी होते. नक्की ट्राय करा.